शाळेच्या विद्युतीकरणाचा प्रश्न किंवा असे सर्व, म्हणजे शाळा चालवताना त्या शाळेला ज्या मदतींची अपेक्षा होऊ शकते ते सगळे प्रश्न याच्यात आहेत. सामाजिक क्षेत्राचा सहभागाला आपण 9 गुण दिलेत. त्यात पालक शिक्षक संघाची स्थापना करणं, त्याची दरमहा प्रोसिडिंग्स ठेवणे, याच्यावर ते ठेवलं जातं किंवा नाही, किंवा माता पालक संघाची स्थापना निकषानुसार केलेली आहे किंवा नाही. आणि विशेषतः याच्यात मातांना विश्वासात घेण्याचं कारण की सगळ्या मुलांच्या घरातल्या आईंनी जर ठरवलं तर संध्याकाळी 5 ते 7 टीव्ही कुणी चालू नाही करायचा गावात, किंवा 8 ते 10 प्राईम टाईमला टीव्ही बंद करायचा, जे काही या महिला ठरवतील ते त्या ज्या घरात विद्यार्थी आहेत त्या घरात ते पालन होईल, असा त्यातला एक कल्पना आहे. म्हणून माता पालक संघाची स्थापना करून त्यांचं रेकॉर्ड ठेवणं, त्याची अंमलबजावणी होते की नाही, शाळाबाह्य मुलांचं शिक्षण याकडे शाळेचं लक्ष आहे का, त्याच्यासाठी गुण आहेत. अनुसूचित जाती जमातीच्या मुलांच्या शिक्षणाचा लाभ मुलांना दिला जातो किंवा नाही, किंवा त्यांचा सहभाग आहे की नाही समान, यासाठी गुण आहेत. अल्पसंख्याक मुला मुलींच्या शिक्षणावर सर्वधर्म समभाव याच्यावर देखील आहेत. शिक्षकांचा व्यक्तिमत्व विकास याच्यावर देखील जवळपास 14 गुण आपण ठेवलेले आहेत. मुख्याध्यापक प्रशासकीय शैक्षणिक कामकाज मध्ये 5 आहेत. असे आपल्याला GR आपल्या हातात आलेलाच आहे. विद्यार्थी मूल्यमापन याला जवळपास 14 गुण ठेवलेले आहेत. म्हणजे 90% विद्यार्थी वाचन त्या इयत्तेच्या पातळीवर करतात का नाही, त्यातला आशय स्वतःच्या शब्दात सांगू शकतात किंवा नाही, त्याला 90%चं लिमिट आहे. म्हणजे त्याच्या खाली असेल तर त्याच्यात 0 गुण मिळेल, त्याच्यावर असेल तर त्याला 1 गुण मिळेल. असे वेगवेगळ्या कॅटेगरीज केलेल्या आहेत. आणि शिक्षकांच्या वर्ग कामाचे मूल्यमापन ह्यालाही वेटेज द्यायचा प्रयत्न केलेला आहे. उद्देश हा आहे की साधारणपणे आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक प्राथमिक शाळेमध्ये गुणवत्तेची चर्चा व्हावी. आपली शाळा कुठं आहे हे गावाला, पालकांना, मुलांना, शिक्षकांना कळावं आणि त्याच्यात सुधारणा करण्याचे प्रयत्न भविष्यकाळात व्हावेत. आणि ई वर्गातली शाळा क वर्गात, क वर्गातली ब वर्गात, ब वर्गातल्या इव्हेंच्युअली अ वर्गात जाव्यात, अशा उद्देशाने आपण हे 5 गटांमध्ये शाळा विभागलेल्या आहेत आणि त्या शाळांमध्ये स्पर्धा व्हावी आणि त्या शाळेला मिळणारे सर्व शिक्षा अभियानाचे पैसे असोत, स्थानिक लोकप्रतिनिधींचे निधी असो, जिल्हा परिषदेचा निधी असो, अधिक त्या शाळेतल्या शिक्षकांचे प्रयत्न आणि पालकांना विश्वासात घेण्याची प्रक्रिया असो, ही एकत्रित एकवटून शाळेचा दर्जा, गुणवत्ता वाढावी हा यातला उद्देश आहे.